पुण्याच्या शिरूर तालुक्यामध्ये पिंपरखेडमध्ये बिबट्याच्या हल्ल्यात 13 वर्षीय मुलाचा मृत्यू झाला. घटनेच्या निषेधात वनविभागाची वाहनं आणि ऑफिस समोर जाळपोळ करण्यात आली. पुणे नाशिक महामार्गावर सुद्धा रास्ता रोको करण्यात आला. या दरम्यान आंदोलक आणि प्रवाशांमध्ये शाब्दिक चकमक झाली. दरम्यान जर बिबट्यांचा प्रश्न निकाली काढला नाही तर आत्मदहन करणार असा इशारा मृत मुलाच्या कुटुंबियांनी दिलाय.
उत्तर पुणे जिल्ह्यातील खेडआंबेगाव, जुन्नर आणि शिरूर या परिसरात बिबट्याचं साम्राज्य आहे आणि या बिबट्याच्या साम्राज्यामध्ये जर आपण पाहिलं तर अनेक जणांचे बळी या बिबट्याने घेतलेले आहेत.
सांगितलं वन अधिकाऱ्यांनी त्या दिवशी त्या ठिकाणी पिंजरा आणून लावला. मित्रांनो, सांगायचं तात्पर्य एवढंच आहे, त्या पिंजऱ्यामध्ये एक बॉयलर कोंबडीच्या वन अधिकाऱ्यांनी ठेवली.
मी सध्या पुणे नाशिक रस्त्यावरती आणि या पुणे नाशिक रस्त्यावरती जर आपण पाहिलं तर हे जे नागरिक आहेत ते संतप्त होऊन त्यांनी पुणे नाशिक रस्ता हा संपूर्ण अडवल्याचं एकंदरीत पाहायला मिळतं.
आता मला सांगा, ती बॉयलर कोंबडी किती दिवस चालणार आहे? ती बॉयलर कोंबडी दुसऱ्या दिवशी त्या पिंजऱ्यामध्ये मरून गेली. फॉरेस्ट खात्याचे अधिकारी नुसते त्या ठिकाणी फिरायचं काम करतात गाडी घेऊन.
जे नागरिक आहेत त्यांची जी संतप्त भावना आहे तीही मोठ्या प्रमाणामध्ये पाहायला मिळते.
त्यांना शासनाने गाडी दिली, मधमाशा आपलं फिरायचं काम करतात.
मोठ्या संख्येने हे जे नागरिक आहेत ते या रस्त्यावरती उतरलेले आहेत आणि सरकारचा, वन विभागाचा निषेध खरं तर ते व्यक्त करतात आहे.
मग त्या पिंजऱ्यामध्ये कोंबडी मेली, त्या ठिकाणी बिबट्या सापडला, याचं कुठल्याही अधिकाऱ्याला त्या ठिकाणी भान राहिलं नाही.
गेल्या 15 दिवसामध्ये शिरूर तालुक्यातील पिंपरखेड परिसरामध्ये 3 जणांचे दुर्दैवी असे मृत्यू खरं तर या बिबट्यांमुळे झालेले आहेत आणि त्यामुळेच हे जे नागरिक आहेत ते संतप्त झाल्याचं पाहायला मिळतंय.
अतिशय गलिच्छ अशा प्रकारचं त्या ठिकाणी लोक आले. मित्रांनो, आता अवकाळी दुर्ग गावामध्ये सप्ताह चालू आहे. आता सिंधुदुर्गाचा सप्ताह आहे, त्याचप्रमाणे आता टांग सप्ताह आहे.
मोठ्या प्रमाणामध्ये पोलिसांचा बंदोबस्त या संपूर्ण ठिकाणी दिसून येतोय.
लोक त्या ठिकाणी बिबट्याची एवढी दहशत वाढलेली आहे, लोक घराच्या बाहेर पडायला देखील घाबरत नाही.
तर ज्या रस्त्याच्या दुतर्फा खरं तर मोठ्या प्रमाणामध्ये गाड्यांची रांगा या ठिकाणी लागलेल्या आहेत.
काय करायचं यांनी नक्की कुठलाही कार्यक्रम करायचे किंवा नाही, हे त्या ठिकाणी या अधिकाऱ्यांनी सांगावं.
त्यामुळे आता या संदर्भामध्ये जे नागरिक आहेत ते मोठ्या प्रमाणामध्ये संतप्त झालेले आहेत.
त्याच्या अंमलामध्ये काही कार्यक्रम त्या ठिकाणी बंद करायला लावा. तुमचं तालुक्यात बिबटे आणि तुम्ही असं बोलण्यासारख्या पद्धतीने या ठिकाणी सगळ्या मान्यवरांना बोलायचं.
जोपर्यंत सरकार योग्य ती पावलं उचलत नाही, वन विभाग योग्य ती पावलं उचलत नाहीत, तोपर्यंत या मुलाची, ज्याचा मृत्यू खरं तर या बिबट्याने घेतलेला आहे, बळी घेतलेला आहे, त्याचा खरं तर मृतदेह ताब्यात घेतला जाणार नाही असंही खरं तर या नातेवाईकांनी आणि ग्रामस्थांनी सांगितलेलं आहे.
या ठिकाणी मित्रांनो, मी या कालच्या घटनेचा जाहीर असा निषेध करतो आणि थांबतो.
त्यामुळे आता हा रस्ता नागरिकांनी अडवलाय, तर कशा पद्धतीने ठोस उपाययोजना वन विभाग आणि सरकार करतंय हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. तुषार झरेकर, Pudhari News, Manchar, Pune.